नाना पाटेकर हे भारतीय मनोरंजन विश्वातील आघाडीचे अभिनेते. नाना पाटेकर सध्या त्यांच्या आगामी ओले आले सिनेमामुळे चांगले चर्चेत आहेत. नानांबद्दल एक मोठी बातमी समोर येते. नाना पाटेकर खडकवासल्यातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी काळात नाना खडकवासल्यातून निवडणूक लढताना दिसण्याची दाट शक्यता आहे. एका वृत्तवाहिनीवर झालेल्या कार्यक्रमात बोलताना नाना पाटेकर यांनी मोदींचं कौतुक केलं. मोदींच्या समोर सध्या कुणीच नसल्याचं त्यांनी विधान केलं होतं. नाना पाटेकरांच्या विधानावरून काँग्रेसने त्यांच्यावर टीकाही केली. याशिवाय यापूर्वी गणपती दर्शनाला गेलेल्या अजित पवारांकडेही नाना पाटेकर यांनी खडकवासल्यातून लढण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे सूत्रांकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाकडून नाना निवडणूक लढवतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. सिंहगडला नाना पाटेकरांचं फार्म हाऊस आहे. याशिवाय शेतीसाठी बराच काळ नानांचा खडकवासल्यात मुक्काम असतो. त्यामुळे नाना खडकवासल्यातून विधानसभा लढवणार असं बोलण्यात येतंय. नानांनी याविषयी अधिकृत विधान दिलं नाही.